राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता आपला भात कापणीचं काम चालू आहे. हे तर आपल्याला मी मागच्या दोन व्हिडिओमध्ये दाखवला. आता भात कापणी पूर्ण झाली, त्याच्या पेंड्या पण बांधल्यात, आता भात बडवणी बाकी आहे. तर मग आज आम्हाला म्हणजे पाहुणे येणार आहे ती, म्हणजे आमच्या सोयरच आहे ती, दोघं तिघं जण येणार आहे ती. मग आज भात बडवायचा काम आम्ही करणार आहे, तो पण व्हिडिओ मी आपल्यासमोर आज दाखवणार आहे. तर चला मित्रांनो आता स्वयंपाक चालू आहे, अजून काही पाहुणा आलं नाही. पाहुणा आले मग आपण जाणार आहे तिकडं भात बडवायला. आता भाताचं काम कापणीपासून तर पेंड्या बांधेपासून तर बडवेपर्यंत कसा राहत आहे हे तर आपल्याला पाया भेटणार आहे मित्रांनो. आमच्या गावाकडल्या मित्रांनी सांगायची काही गरज नाही, पण आमच्या अनेक भागातल्या मित्रांनी माहीत नाही की यामध्ये किती मेहनतीचं काम राहत आहे. तर चला मित्रांनो आता आपण जाणार भात बडवाया. अजून पाहुणं नाही आलं तोपर्यंत आपल्याला नेरी करावं लागेल, आणि पाहुणं जर नेरीला आलं तर मग पाहुणं पण नेरी करून मग आपण एवढे पण निघून जाऊ खाली जुऱ्यामध्ये. तर मित्रांनो आता स्वयंपाक चालू आहे. झाला का आखा उरकला का?
हा, डाळच राहिले लोणाची.
डाळच राहिले मित्रांनो लोणाची, म्हणजे भाकरी झाल्यात, भात झालाय, सगळं झालंय ना?
हा.
मग तर मग आता सगळा स्वयंपाक झालाय, पण मग आपण पाहुण्याची वाट पाहतोय. मग पाहुणे येतील, आपण जेवण मग जाऊ खाली निघून मित्रांनो. मित्रांनो मांजर आणि पिलू पा कशी मस्त बसल्या ती, एकदम बारीक पिलू आहे आणि ही मांजर आहे, मस्त दोघी मायलेकी बसल्या तिथे पा. आणि ह्या मांजरा घरामध्ये असले ना उंदराली फरकच राहतो मित्रांनो, आवाज जरी केला तरी मग उंदरा नाही येते. तर दोस्तानो आता हे आमचं साडभाऊ धोंगडे ते आलं, ती काही सोय आलं तिकडून, आणि चला भात बडवायचा काम आमचा ताडपत्री आथरून घेतो. आणि आज भरपूरच मदत आल्यात आणि अजूनही काही येतील, पण मग आता कोण येत आहे कोण माहीत नाही, पण आम्ही चार पाच जण आहेत. एवढा आता कार्यक्रम करून घेऊ आम्ही, मस्तपैकी एवढा बडवणार आहेत भात आता मित्रांनो. तर आपल्याला या वावरातच भात बडवायचे का नाही मित्रांनो, मग ताडपत्री आतून घ्यायला लागेल. ताडपत्री आहे पक्की मोठी आहे आपल्याला पा, पण खाली सुरुवातीला असा काही पाला झाडांचा टाकायला लागेल, म्हणजे या भाताच्या खोताडांना ताडपत्री फाटणार नाही. चला आता हे ताडपत्री आथरून आणि मग याच्या ह्या पेंड्या आहेत ना ह्या रचायला लागतील आपल्याला, आणि मग मस्तपैकी बडून घेऊ. काही पाला बिला टाकलाय पा खाली झाडांचा, आणि खाली जागा आहे थोडी वावरामध्ये थोडी ओली आहे ना.
हम्म. मा.
आता दोन तीन सोयरे आले ती, एक साडभाव आहे आणि ताडपत्री पक्की मोठी आहे मित्रांनो, आखळ बखळ मस्त, जेणेकरून दाणं साईडला उठणार नाही. तर मग आता जवळजवळ बारा वाजलं, पण ह्या बात आम्हाला काय लवकरच होईल, थोडाच वेळ मित्रांनो, जास्त नाही आहे ना. रामदासही मदत करतोय, आता रामदासच्या सुट्ट्या संपल्यात. आज इथे बसला इथं मित्रांनो आपा मस्तपैकी सावलीला, त्याला ठुला इथं सावलीला बसून. चला आता ह्या पेंड्या एवढ्या गोळा करून ताडपत्री अशा साईडना साईडना लावून द्यायला लागतील, म्हणजे मग कसा मधोभात ठोकायला लागेल ना, म्हणजे साईडला दाणं उडते नाही ती.
चला आता पेंड्या गोळा करायचा काम चालू आहे आपला.
मामाना कॅडबरी आणली रामा.
अं, पेंड्या गोळा करायला आपली खाल्ल्या वावरातल्या आणायला लागणारच वर. ते काय दहा बारा बारा होतील मित्रांनो, एक वीस पंचवीस मिनटं लागतील किंवा अर्धा तास लागू शकतोय. रामदाची तर वायकरणीच पक्की धावपळ झाली बा. एक एक पेंड्या आणून ठेवतोय तोय. आता आज आपला शेवट होईल बहुतेक. आणि सोयरीने आज भरपूर मदत केली मला. चला मित्रांनो आता मस्तपैकी असं भार रचायचं काम चालू आहे. ह्या तिकडं आपण ताडपत्री आथरले ना, एवढे भार होऊन आपण तिकडे घेऊन जाणार आहेत वर बडवायला. ए रामा पाडशील पार आका दाणं पाडून टाकशील. एक तर आधी बात कमी आऊन जाण मग हे रे दाणं पाड नको. चला आता मस्तपैकी आता भार रचायचं काम चालू आहे. आता एवढाही गोळा करून आपण तिकडे घेऊन जाणार आहेत वर.
पैसा आणाय पैसा फक्त मुखाचा मोह.
दास फार खडकांवर पळत जातोय पा मस्तपैकी. हे अशी आमची ह्या रांगडी पोरा यांनी काही म्हणजे असं खडकाचा दसाना पडायचा काय बेव नाही राहत.
आणि मी काय मराठी
ही खाली रामा पडशील पळ ही खाली. चला आता लवकरच आपल्याला उरकून घ्यायचे, दुपारीच भात झाला पाहिजे. आता खाल्ल्या वावरांचा सगळा भात एकत्र होऊन आणला इड्या ताडपत्रीवर. आणि मग चालाय पेंड्या बडवायचा काम भाताच्या पेंड्या बांधल्या होत्या ना आपण, त्याला भात झोडणी म्हणतात मित्रांनो. आणि इकडे जरा दाणं पडायला तकलीफ होते ना ताडपत्रीवर, मग दगडा ठेवल्यात त्याच्यावर मस्तपैकी. आणि वर आहे आपला खळा, तो खडकाच आहे, पण मग जास्त वर वाहण्यापेक्षा आपण या वर्षी इथंच भात बडवायला सुरुवात केली आहे पहा.
सीतारामन तुम्ही नाही काय गेलं
आता हे बडवाय आपल्याला काय अर्धा तास लागणार आहे मित्रांनो, जास्त नाही. आणि शेळी चरते तिकडं वर, शेळी दिले मोकार सोडून तिकडे झाडांमधून चरते ती पहा. ध्यान ठेवून राहायला लागत आहे मित्रांनो. आता आणि काही इकडं मग या साईडला इकडं रचून ठेवू थोड्या थोड्या, मग ते वर घेऊन जातानाच आपल्याला जनावरांसाठी लागत आहे ना. चला आता हे पहा मस्त अशी भात बडवणी, भात जोडणी काही ठिकाणी म्हणतात, काही ठिकाणी या पेंड्या रचून ठेवतात आणि सात आठ दहा दिवसांना बडीतात, पण आपण काही लगेच चालू चालू. आणि इकडं हवा नाही लागत मित्रांनो, म्हणजे वारा तो मग आपण या सगळा भरून असाच वर खळून येणार आहेत उपनायला, तशीच वजी भरून येणार आहेत वर. वजी लय लांब न्यायला लागत आहेत मित्रांनो, लय रिस्की काम राहतं ह्या. इकडं काय आपल्या शेतामध्ये खाली ट्रॅक्टर येत नाही, काहीच नाही, पूर्ण दरी खोरीत बाग आहे आपला.
आणि या खालच्या वावरांचा गोळा करून आणला होता आपण.
तेवढी काय गोळा करू एकदा.
रामा खरं आणायला गेला असं तर बरं झालं.
चला आता थोडेच राहिले ते, अजून बरेच आहेत तरी पण मग
हो घरून.
जातो का?
होय रे भाऊ रामा, जा प- वर घराकडे जाय खराटा घेऊन.
ह्या असं खाकर खाकऱ्या काढायला लागतात टणटणीच्या गुलतुरीच्या.
खराटा लय भारी.
मग ह्या बुसकाट गोळा करायला लागत आहे,
खरं आणि एक टप घेऊन ये.
होय.
ते रामदाची आई गोळा करते त्या पा पालकुट.
टप नाही का तिथं तर बाहेर आणि खरं तिथं लांब का खरं
तर चला मित्रांनो आता हे सोयरे आले होते, हे आमचे साडभाऊ होते. तर मग झाला का बडून झाला ना?
हा बडून झाला भाऊ.
बडून झाला मित्रांनो, एक एक दोन तास लागला आम्हाला बडवायला. तर मग चला आता हे बाय मित्रांनो मी दाखवतो इकडं बडून झालाय पा भात. आपण ह्या ताडपत्रीवर टाकला होता ना भात, सगळा पूर्ण बडून झालाय. आणि जेवढा बडून झाल्यात ना पेंड्या तेवढ्या पेंड्या ते तिकडे ठेवल्या ती. तर मग आता ह्या काय उपानला नाही काय नाही, ह्या आता अशीच वजी भरायची. आता रामदाची आई तिकडं त्या म्हणजे त्याचा पाल कुठे ना म्हणजे असं जे बुसकाट आहे ना ते गोळा करून साईडला टाकी ते. तर मग आता आपण दगडा ठेवली होती खाली ताडपत्री, मग असं म्हणजे भात पडत नाही ना, मग त्याच्यामुळं मग आता ह्या भात बडून झालाय पूर्ण. हे असंच भरून नेऊ, कारण इकडं मित्रांनो ह्या कसं आहे पूर्ण असा आमचा जो भाग आहे ना आमची शेती पूर्ण अशी दरी खोरीत आहे, त्याच्यामुळे इकडं हवा लागत नाही उपनायला. मग त्याच्यामुळं आता ह्या उपनायला आपण वरच नेणार आहे ते. तर चला तर मग आता आमचं जे साडभाव आहे ती आता तेरी काय खायची इच्छा आहे, मटण खायचे का काय मलाच माहीत नाही. मग मटण खायचे काय, मटण खायचे काय?
हा हा.
तर एवढं मदत केली त्याच्यामुळं मग आता तिने मटण खायचे, तिने मग मटण आणायला लागेल मित्रांनो, बॉयलर कोंबडीचा कमी ना. तर चला आता भरपूर मदत केली आपल्याला, एवढा भात गोळा करून आता आपण वर घेऊन जाणार आहे ते.
बाजारला का पा?
आता ह्या भात जवळजवळ आखा ठोकून झालाय बडवून.
अरे
मग आता ह्या स्थानाच आहे ना एक साईडला आता ते सोयर आहेत ना ते रचून ठेवतात पा, असा ह्या उडवा म्हणतात त्याला.
टँकर तुम्ही नका अडकू एका एक्स्ट्रा
आणि रामदास तो वर पेंट आहे त्यांच्याकडे.
वाजवायचं काम नका करू.
एवढं खास नाही रचायचं मित्रांनो, येडा वाकडाच कारण आपल्याला पुन्हा वर घेऊन जायला लागणार आहे. मग वर जाऊन आणि वर नेऊन चांगला रचून ठेवू.
हा गंज आपल्या बापाचं राहत नाही.
आता ह्या भाताची ओजी भरायचं काम चालू आहे.
अजून एक बाप येणार आहे.
आता ह्या ओजी वर घेऊन जायला लागतील.
नाही नाही त्याला तेव्हा मटण शिजत चालणार.
गंज आपल्या बापाचं राहत नाही, पण जरा उजड पडेल.
चला आता काही जण मस्तपैकी ह्या ओजी भरत ती, बाकीचे मग एक सोय राहत तिकडं त्या रचेतच तणास.
मला एक नाही बटाटा.
तर किती ओजी होत्यात काय माहिती, दोन खेपा करायला लागतील एखाद वेळेस, नाही तर मग जाईल एका खेपात.
उजड पडेल गेला ना.
आणि दोस्तांनो हे पहा आता जेवढा भात आपण खाली बडवला होता तेवढा इकडं खळी आणून टाकला ह्या गुन्ह्यांमध्ये. सात ते आठ गुन्हे आहे ती जवळजवळ आपल्याला ह्या वर्षभर कदाचित पुरण नाही पुरणार, पण आपल्याला म्हणजे असा बरंच मित्र म्हणतात तुमच्याकडे विकाय आहे का, तर विकाय नाही मित्रांनो आपल्याकडे. ह्या पहा एवढंच झालं आहे, ह्या आपल्याला वर्षभर पुरून घ्यावं लागणार आहे. सात ते आठ गुन्हे आहेत फक्त, अजून उपनायचे मित्रांनो आपल्याला या, म्हणून खळी उठवलं आपण. याच्यातली घाण बाजूला करावं लागेल, वाऱ्यांना उपनावं लागेल मित्रांनो आता ह्या.
ह्या पहा एवढा आहे मित्रांनो. आणि मित्रांनो तिकडं खाली पहा एकदम दाट झाडं दिसतात ना, त्या झुऱ्यातून एकदम असा दरीचा भाग आहे तिकडे खाली. तिकडून आपण भात आता वाहून वर आणलं इकडं, म्हणजे आपली भात कापणी पूर्ण झाली मित्रांनो आता. आणि जवळजवळ ह्या झुऱ्याची भाता बरीचशी कापून झाल्यात, बाकीची आहे ती. आणि इकडं अजून काही लोकांची भात आहे त्या पहा कापणी बाकी, पण मग आपली झाली मित्रांनो पूर्ण. म्हणजे लय कष्टदायक काम राहते. आम्ही भाता कापण्यापासून भाताच्या पेंड्या बांधेपासून तर बडवणीपर्यंत दाखवला आणि तिथून होऊन आपण एवढा धसानावर होऊन आता त्या इकडं वर आणलाय मित्रांनो. मित्रांनो ज्या दिवशी आपण भात कापायला सुरुवात केली तो व्हिडिओ मी आपल्याला दाखवला. त्यानंतर एक दिवस वाळून दिला आणि मग आपण पेंड्या बांधायला सुरुवात केली ती तो व्हिडिओ मी आपल्याला दाखवला. आणि त्याच्यानंतरचा मग आज आपण पूर्ण म्हणजे भात बडवून आणि पूर्ण वर आणला तो पण व्हिडिओ मी आपल्याला दाखवला. आणि किती भात झाला हे पण दाखवला. आता मित्रांनो अशा प्रकारचा ह्या भात कापणीचा म्हणजे मेहनत राहते बडवेपर्यंत उपणेपर्यंत, उपणायचा बाकी अजून. आणि जर अजूनही म्हणजे आपण घरच्या घरीच केला असता ना तर अजूनही आपल्याला एक दोन दिवस लागला असतं, कारण आपण दोनच माणसं आहे ती. पण मदतीसाठी सगळं सोयरं जायरं आलं, त्यांनी भरपूर मदत केली आणि आपली भात कापणी पूर्ण झाली. तर अशा प्रकारचा हा छोटासा व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.